त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाढोली येथे शेतीवरून असलेला जुना वाद उफाळून आला. या वादातून एका जणावर थेट जीवघेणा हल्ला करण्यात आला. काठीने व रॉडने मारहाण करण्यात आल्याने या हल्ल्यात प्रकाश महाले जखमी झाले असून प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जात आहे. सदरची घटना शनिवारी सायंकाळी पाच वाजता त्र्यंबकेश्वर तालुक्यातील वाढोली येथे घडली असून दरम्यान मारेकरींवर अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. शेतीच्या वादातून वाढोली येथील बाजीराव गोविंदा महाले, गोरख गोविंदा महाले, दत्तू आनंदा महाले आणि त्यांचा मुलगा सार्थक दत्तू महाले यांनी प्रकाश महाले यांच्यावर हल्ला चढवला. प्रकाश महाले यांना काही समजण्याच्या आत काठीने व रॉडने मा प्राणघातक हल्ला करत बेदम मारहाण केली. या हल्ल्यात प्रकाश महाले गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर नाशिक येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून त्र्यंबकेश्वर तालुका पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भामध्ये फिर्याद दाखल करण्यात आली असून एवढी गंभीर घटना घडल्यानंतर देखील पोलिसांकडून काही कारवाई करण्यात आलेली नसल्याचे प्रकाश महाले यांनी सांगितले असून प्रकाश महाले यांच्यावर प्राणघातक हल्ला होऊन सुद्धा हल्ला करणाऱ्यांना अद्यापपर्यंत अटक केली नसल्याने मारेकरी गावातच मोकाट फिरत आहे. या संदर्भात अधिक माहिती प्रकाश महाले यांनी दिली असून त्यांनी तात्काळ मारेकऱ्यांना अटक करण्याची मागणी केली आहे.
होता सांगता.
माझं नाव प्रकाश बाबूराव महाले, राहणार वाढोली. माझ्या घरी येऊन चार जणांनी अ, घरी येऊन घर घरच्यांना दमदाटी केली. त्याच्यानंतर मी एक जण मला भेटला दोन तीन दिवसांनी, त्याला बोललो काय घरी येऊन शिव्या गाळ्या दिल्या, घरच्यांना बोललं का ही जमीन माझी आहे, तुम्हाला इकडून उचकून लावील, असं करील तसं करील. मी त्याला रस्त्यात बोललो, बातची बात झाली. त्याच्यामुळे मी रागाच्या भ्यानात दोन तीन फटके मारले त्यांनी घरच्यांना शिव्या दिल्यामुळं. तर मग तो चौघं गुंड घेऊन आला आहे. त्यांनी मला खूप मारलं आहे, का जीव मारण्याची धमकी दिली. त्यांच्या हातात रोड आणि काठ्या होत्या. माझा हात मोडला, पाठणीवर लागेल तितके ओळे. त्यांनी विचार नाही केला. त्याच्यातलं एक दोन जण म्हणतं मारून टाका याला, याला सोडू नका. अशा यांचं नाव हे बाजीराव गोविंदा महाले, गोरख गोविंदा महाले, दत्तू आनंदा महाले आणि सार्थक दत्तू महाले या चौघांनी मला खूप मारलं. रो लोखंडी रोड रो रोडने आणि काही काही काठ्या होत्या. यांनी असं मारलं की मी तिथून पळून गेलो. त्यामुळे नंतर त्यांनी मला मारून टाकलं असतं. त्यांना अटक झाली पाहिजे, नाही तर माझ्या जीवाचं काहीतरी करावं लागेल. मला कायम त्रास देत राहत्या, माझ्या जिडून जात्या येत्या, मलाच त्रास देत राहत्या. एवढा खूप त्यांच्यापासून मला लय त्रास आहे.
तुम्ही पोलीस कंप्लेंट केली का?
हो, पोलीस कंप्लेंट आता त्यांनी मारल्यावर कंप्लेंट दिले त्यांना, तर अजून काही त्यांचं ते लागेल नाही काही अजून.
तुमची काय मागणी आहे नेमकी?
नाही, त्यांना अटक झाली पाहिजे किंवा नाही तर माझ्या जीवाचं काहीतरी होऊ शकतं. हे तिघं चौघं हे हे डो भाईगिरी करताय, याला त्याला दमदाटी करताय, त्रास देत राहत आहे, कायम त्रास देते. ते म्हणतात तू एकला आहे, तुझ्या मागं कोण आहे, आम्ही असं आहे तसं आहे, तुला मारून टाकू, अशी दमदाटी आम्हाला देत देत राहते. घरच्यांना येऊन घरी बोलत आहे, ही जागा आमची, म्हणजे गट एकच आहे पण ते बोलतं का ही जागा आमचीच आहे, आमचीच आहे, म्हणून तुमचा उतारा घ्या, तुम्ही या रा तुमची जागा तुम्हाला घेऊन टाका ना. निसी बोलत कशाला राहते आमची ना आम्हाला दमदाटी करते.
हो.
या संदर्भात प्रकाश महाले यांच्यावर उपचार करणाऱ्या डॉक्टरांनी प्रतिक्रिया दिली असून प्रकाश महाले यांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले.
प्रकाश महाले यांना कुठे कुठे इंजरी झालेली आहे, काय नेमकी त्यांची कंडिशन आहे?
नमस्कार, मी डॉक्टर मयूर खर्डे, संचालक Radiant Plus Hospital, Bhujbal Farm, Nashik. अ, माझ्याकडे काल एक साधारणतः दुपारी दीड वाजेच्या सुमारास अ, प्रकाश महाले नावाचं पेशंट ॲडमिट झालेलं होतं. त्यांचे काहीतरी शेतीच्या अ, याच्यातून भाऊबंदकीत भांडणं झालेले. सुरुवातीला ते पाच तारखेला काहीतरी संध्याकाळच्या वेळेस भांडणं झालेले होते त्यांचे, पण ते आपल्याकडे काल दुपारी ॲडमिट झालेले. सुरुवातीला त्यांनी प्राथमिक उपचार अ, जिल्हा रुग्णालय त्र्यंबकेश्वरला घेतले होते, पण त्यांना तिकडं काही बरं ना वाटल्यामुळं <clears throat> ते तात्काळ पुढची ट्रीटमेंट घेण्यासाठी आपल्या रेडियंट प्लस हॉस्पिटलला ॲडमिट झाले. तसंच त्यांना अ, आपले हाडवैद्य डॉक्टर विपुल काळे सर यांनी बघितल्यास असं निदर्शनास आले की त्यांच्या हाताचा जो डावा हाड नाव डावा हाताचं जे हाड आहे ते अल्ना नावाचं हाड पूर्णपणे फ्रॅक्चर झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांच्या पाठीवरती, हातावरती, पायावरती प्रचंड मार, अ, काठीने किंवा रॉडनी मार, पेशंटच्या माहितीनुसार अशा पद्धतीने वार केलेला आहे. एकंदरीत जखमा नाही, पण मुक्का मार खूप जास्त प्रचंड प्रमाणात आहे. त्याच्यामुळे पेशंटला थोडा श्वास घ्यायला पण त्रास होतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अ, हाडाचं पण ऑपरेशन करण्याची गरज आहे. आता बाकी रिपोर्ट वगैरे त्यांची सगळी पडताळणी केल्यानंतर आपण पुढं ऑपरेशनचा प्लॅन करूया असं.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.